सध्या कर्नाटक महाराष्ट्र सीमावाद पेटला असताना मानकापूरमध्ये कर्नाटकातील एकसंबा जनवाड जुगुळ येथून आलेल्या कित्तूर कर्नाटक रक्षण वेदिकेच्या कार्यकर्त्यांनी आज सोमवारी मानकापूर ग्रामपंचायतीला टार्गेट करून मानकापूर गावातील दुकानावरच्या पाट्या कन्नडमध्ये असाव्यात, तसेच इचलकरंजी हुपरी रोडवर असणाऱ्या मानकापूर स्वागत कमानीवरील मराठीचं कानडीकरण करावं असा फतवाच काढला असून येत्या पाच मार्चपर्यंत गावातील किराणा दुकान, सरकारी कार्यालय तसेच स्वागत कमानीवरील मराठी भाषा बदलून कानडीत मजकूर लिहावा, तसेच त्याच्या खाली मराठीत मजकूर असला तरी चालेल असा फतवाच काढला असून कित्तूर कर्नाटक रक्षण वेदिकेच्या कार्यकर्त्यांनी मानकापूर ग्रामपंचायतीचे पी डी ओ श्री पपे सर यांना निवेदन देऊन अल्टिमेटमच दिलाय. श्री पपई सर यांनी निवेदन स्वीकारून सध्या मानकापूरमध्ये महाशिवरात्र यात्रेचा महोत्सव चालू असल्यामुळं पाच तारखेला मासिक मीटिंगमध्ये विषय ठेवून ठराव घालून मानकापूर गावातील किराणा दुकान तसेच अन्य दुकानं, इतर संस्था कार्यालयावरील तसेच मानकापूर हुपरी रोडवर असणाऱ्या स्वागत कमानीवरील मराठी मजकूर बदलण्याचा ठराव करून सर्वानुमते मंजूर करून घेऊ असं श्री पपे सर यांनी कित्तूर कर्नाटक रक्षण वेदिकेच्या कार्यकर्त्यांना आश्वासन दिलं असून महाशिवरात्र यात्रा झाल्यानंतर प्रत्यक्षात कामाला सुरुवात होते का नाही याची आता जनतेला उत्सुकता लागली आहे. मराठी एस न्यूजसाठी मानकापूरहून बबन जामदार.
ನಾನು ನಾಗೇಶ್ ಮಾಳಿ, ಚಿಕ್ಕೋಡಿ ತಾಲೂಕಾ ಕಿತ್ತೂರು ಕರ್ನಾಟಕ ಸೇನೆಯ ಚಿಕ್ಕೋಡಿ ಜಿಲ್ಲಾಧ್ಯಕ್ಷ. ಇವತ್ತಿನ ವಿಷಯ ಏನಂತಂದ್ರೆ, ಗಡಿ ಭಾಗದಲ್ಲಿರ್ತಕ್ಕಂಥ ನಿಪ್ಪಾಣಿ ತಾಲೂಕಿನಲ್ಲಿ ಎಲ್ಲವೂ ಕೂಡ ಮರಾಠಿಮಯವಾಗಿದೆ. ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯಿತಿ ಆಗಿರ್ಬೋದು, ಗ್ರಾಮದಲ್ಲಿರ್ತಕ್ಕಂಥ ಪ್ರವೇಶ ದ್ವಾರಗಳ ದ್ವಾರಗಳಾಗಿರ್ಬೋದು, ಎಲ್ಲವೂ ಮರಾಠಿ ಭಾಷೆಯಲ್ಲಿ ಇದಾವು. ಇದನ್ನು ಮನಗಂಡಂಥ ನಾವು ಇವತ್ತಿನ ದಿನ ಮಾನಕಾಪುರ ಗ್ರಾಮಕ್ಕೆ ಬಂದಿದ್ದೀವಿ. ಇಲ್ಲಿರ್ತಕ್ಕಂಥ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಪಕ್ಕದ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರಕ್ಕೆ ಇಚಲಕರಂಜಿ ನಗರಕ್ಕೆ ಹೊಂದಿರುವಂಥ ಮಾನಕಾಪುರ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯಿತಿಯ ಪ್ರವೇಶ ದ್ವಾರದ ಮೇಲೆ ಕೂಡ ದೊಡ್ಡ ಅಕ್ಷರಗಳಲ್ಲಿ ಮರಾಠಿಯಲ್ಲಿದೆ. ಹಾಗಾಗಿ ಅದನ್ನು ಕೇಳಬೇಕಂತ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯಿತಿ ಕಾರ್ಯಾಲಯಕ್ಕೆ ಬಂದಿದ್ದೀವಿ. ಆದರೆ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯಿತಿಯಲ್ಲಿ ನೋಡಬೇಕಾದ್ರೆ ಇದು ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯಿತಿನೋ ಅಥವಾ ಕರ್ನಾಟಕದ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯಿತಿ ಅನ್ನುವಂಥ ಒಂದು ಸಂಶಯ ಮೂಡಿದೆ. ಯಾಕಂತಂದ್ರೆ ಪಿ ಡಿ ಅವ್ರನ್ನ ಹಿಡ್ಕೊಂಡ ಅಧ್ಯಕ್ಷರಿರ್ಬೋದು, ಸೆಕ್ರೆಟ್ರಿ ಅವ್ರು ಇರ್ಬೋದು, ಕ್ಲಾರ್ಕ್ ಅವ್ರದ್ದು ಇರ್ಬೋದು, ನೋಟಿಸ್ ಬೋರ್ಡ್ ಇವೆಲ್ಲವೂ ಕೂಡ ಮರಾಠಿಯಲ್ಲೇ ಬರೆದಿರತಕ್ಕಂಥ ಪದನಾಮಗಳಿದಾವೆ. ಹಾಗಾಗಿ ಚಿ ನಿಪ್ಪಾಣಿ ತಾಲೂಕು ಆಡಳಿತಕ್ಕೆ ಒತ್ತಾಯ ಮಾಡ್ತೀವಿ, ಇವತ್ತಿಂದ ಇವತ್ತೇ ಈ ತಕ್ಷಣ ಈ ಎಲ್ಲ ಮರಾಠಿ ಭಾಷೆಯಲ್ಲಿರ್ತಕ್ಕಂಥ ಎಲ್ಲ ಫಲಕಗಳನ್ನು ಬದಲಾವಣೆ ಮಾಡಿ ಕನ್ನಡದಲ್ಲಿ ಹಾಕಿಸ್ಬೇಕಂತ ತಾಲೂಕು ಆಡಳಿತಕ್ಕೆ ಒತ್ತಾಯ ಮಾಡ್ತೀವಿ.
Thank you.